मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही भेंडीचे झाड बघितले असेल, ते जवळजवळ 4 ते 5 फुटाचे असते. पण तुम्ही कधी भेंडीचे झाड 15 फूट आहे असे ऐकले तरी आहे का? बघणार ते वेगळीच गोष्ट. मित्रांनो, हे खरे आहे. छत्तीसगडमधील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक भेंडीचे झाड 15 फूट वाढलेले आहे. आपण बघू शकता, त्या भेंडीच्या झाडावरती चढण्यासाठी त्या शेतकऱ्याला शेळी लावावं लागत आहे. जवळजवळ 15 फूट उंच हे भेंडीचे झाड आणि त्या झाडावरती भेंडी ही लागलेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकता, भेंडी ही चांगल्या प्रकारे लागलेली आहे आणि तो शेतकरी त्या झाडावरती चढण्यासाठी शेळी लावतोय, तरीही ते झाड वाकत नाही आहे. म्हणजे त्या झाडाची दणकटता आपल्याला यावरून समजून येते. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या शेतकऱ्याचे सर्वजण कौतुक करत आहेत आणि ह्या व्हिडिओवरती भरपूर अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलेलं आहे, मी आयुष्यात पहिल्यांदाच एवढं उंच भेंडीचं झाड बघत आहे. तर दुसऱ्या एकानं म्हटलेलं आहे, एवढं मोठे भेंडीचे झाड असू शकते याच्यावर माझा विश्वासच बसत नाही आहे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, भाऊला मानावं लागेल. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, हे जंगली भेंडी आहे, हे झाड जंगलात पाहायला मिळते. तर एकाने म्हटलं आहे, हे तर भारताची बुर्ज खलिफा आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, या भेंडीची भाजी जरा पचायला जड जाते. मित्रांनो, आपली एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.